मराठीप्रमाणे सर्व मुसलमान तिकडे जायला पाहिजे होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामनवमी निमित्त शहरात शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सरदार वल्लभभाई पटेल ते बनवतं, मला याच्यात फार लांब बोलणार नाही, पण दुर्दैवानं असं झालं की बांगलादेश ज्याला आपण स्वातंत्र्य दिलं, करून दिलं, 26 ते 30% Hindu, किती चिंताजनक आणि गंभीर विषय आहे.
रविवारी दुपारी 12 वाजता गाडीपुरा येथील रेणुका माता मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. जुना मोंढा, महावीर चौक, मुथा चौक, कला मंदिर, शिवाजीनगर, ITI, Srinagar मार्गे अशोकनगर येथील राम मंदिरापर्यंत ही शोभायात्रा निघणार आहे.
हे झालं.
याबाबत शनिवारी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं.
आणि इथं काय झालं, उलट झालं. आता ते काही जणांच्या म्हणण्याप्रमाणे 21.5, काही जणांच्या म्हणण्याप्रमाणे 23.5, तर 16% झाला.
शोभायात्रेदरम्यान महाकुंभसह 11 देखावे सादर केले जाणार आहेत.
अतिशय चिंताजनक आहे.
नागरिकांनी मोठ्या संख्येने शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
कोणत्याही समाजामध्ये उद्या हिंदू धर्म जर असा अतिरेक वाढायला लागला, 15% आपण कमी झालो, पण
रामजन्मोत्सव समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण भव्य अशी शोभायात्रा आपण हिंदू एकता दिवस म्हणून नांदेडमध्ये काढतो. मला इथं सांगताना आनंद वाटतो की आपली नांदेडची जी शोभायात्रा आहे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे. सगळ्यात जास्त संख्या इथे येते. जवळपास 4 ते 5 लाख भाविक दर्शन घेतात आणि रस्त्यावर कमीत कमी 70 ते 75 हजार लोक पूर्ण वेळ दुपारी 1:30 ते रात्री 9:30 शोभायात्रेमध्ये सामील होतात. सगळेजण याच्यात आनंदी, सहकुटुंब येऊन आनंदानं पूर्ण ते एन्जॉयमेंट करतात. आणि यावेळेस 11 आपण देखावे ठेवलेले आहेत. त्याच्यात महत्त्वाचा देखावा जो आहे महाकुंभ मेळ्याचा आहे, त्यानंतर राष्ट्रभक्तीचा एक देखावा आहे आणि असे वेगवेगळे देखावे आणि सामाजिक संदेश, धर्मसंदेश आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन अशा सगळ्या पद्धतीचं जो अनेक पद्धतीनं आपण मेसेज देण्याच्या या शोभायात्रेतर्फे प्रयत्न करतो.
और ये शोभा यात्रा का विशेष कर कर इस बार जो महाकुंभ हुआ है, वो महाकुंभ में जो कलश था वो कलश का हम दिखावा दिखाएंगे। रामलला की मूर्ति रहेंगी, विविध प्रकार के दिखावे रहेंगे। तो ये दिखावे देखने के हेतु से सभी समाज बंधु सपरिवार सहित आते हैं और इस शोभा यात्रा में हजारों की संख्या से मातृशक्ति आती है। और ये शोभा यात्रा सभी राम भक्तों के लिए, नांदेड़ वासियों के गौरवान्वित बात हो गई है। तो ये शोभा यात्रा में सभी नांदेड़ वासियों को हम फिर से आने वाले हिंदू एकता दिवस 6 अप्रैल वार रविवार राम जन्मोत्सव समिति की तरफ से जो हिंदू एकता दिवस मनाते हैं उसमें सभी को हम आमंत्रित करते हैं। जय श्री राम.
मराठीप्रमाणे सर्व मुसलमान तिकडे जायला पाहिजे होते.